अरे रे रे, महसूलच्या अजब कारभाराची गजब कहाणी. मुरुम उपसा करताना एक जेसीबीसह एक डंपर ताब्यात, एक फरार. तर राजकीय वरदहस्त असल्याने कारवाई करण्यास दिरंगाई. कारवाई संदर्भात माहिती देण्यासाठी महसूल कर्मचाऱ्यांनी केली टाळाटाळ. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती महसूल क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, सध्या सबंध राज्यामध्ये भ्रष्ट खात्यामध्ये जर खातं ओळखलं जात असेल तर ते महसूल खातं आहे. गौण खनिज, वाळू, दगड, मुरुम असेल याला सबंध राज्यामध्ये उपसा करण्यास बंदी आहे. जर एखाद्या व्यक्तीला वाळू किंवा गौण खनिज पाहिजे असेल तर रितसर रॉयल्टी भरून गौण खनिज आणि वाळू मिळते. मात्र सरकारी काम आणि 10 महिने थांब या म्हणीचा प्रत्येक प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला येतो. त्यामुळे हे झंझट नको म्हणून सर्वसामान्य लोक देखील गैरमार्गाने गौण खनिज प्राप्त करण्याच्या मागे लागलेले आहेत. महसूलच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून सबंध संगमनेर तालुक्याच्या ग्रामीण भागात असो किंवा शहरी भाग प्रचंड प्रमाणात वाळू उपसा तर होतच आहे. मात्र त्याचबरोबर डोंगर पोखरून मुरुमाचा देखील उपसा होत आहे. वाळू तसेच मुरुम उपसा करणारे राजकीय पुढाऱ्यांचे बगलबच्चे असल्याचे अनेक प्रकरणांमध्ये दिसून आलेले आहेत. आज देखील तसाच काहीसा प्रकार संगमनेर तालुक्यामध्ये घडला का याची देखील खंत व्यक्त होत आहे. मुरुम वाहतूक करणारा एक डंपर आणि जेसीबी संगमनेर तालुक्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी आज दुपारच्या 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील खळी पिंपरी येथे पकडला. मात्र तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये ही वाहने कारवाईसाठी आणण्यात तब्बल 6 ते 7 तासाचा वेळ लागला. याबाबतची माहिती महसूल प्रशासनातील कर्मचाऱ्यांना विचारली तर त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली आहे. मुरुमाचा डंपर आणि जेसीबी संगमनेर शहर पोलीस कॉलनीत आणत असताना खळी पिंपरीपासून ते संगमनेर शहरात येईपर्यंत संगमनेरच्या महसूल कर्मचाऱ्यांना एका राजकीय पदावर नसलेला मात्र राजकीय वरदहस्त लाभलेल्या पुढाऱ्यांचा धाक दाखवत रस्त्यावर 3 ते 4 वेळा या तस्करांनी महसूल अधिकाऱ्यांना अडथळा निर्माण केला. मात्र ज्या ज्या ठिकाणी डंपर व जेसीबीच्या मालकांनी अर्थातच मुरुम तस्करांनी अडवणूक केली त्या त्या ठिकाणी नागरिकांची गर्दी जमा होत होती. तसं ते चर्चेला उधाण देखील येत होतं. याचं भान ठेवत महसूलच्या कर्मचाऱ्यांनी थोडा पुढे थोडा पुढे असा करत करत शेवटी संगमनेर गाठलंच आणि या डंपर तसेच जेसीबी पोलीस कॉलनीत लावले. त्यानंतर त्यांच्या मालकावर होणाऱ्या कारवाईसाठी डंपर व जेसीबी मालकाचे आणि दोन्ही वाहनांच्या चालकांचे नावगाव विचारले असता संगमनेर पोलीस कॉलनीत या डंपर व जेसीबी सोबत आलेल्या बहादरांनी त्यांना असलेल्या राजकीय वरदहस्ताचा वापर करत उडवाउडवीचे उत्तरं देत कोणाचेही नाव न सांगता अर्धवट नाव सांगत त्यांना कारवाई न करण्याची विनंती केली. हा सर्व खेळ पोलीस कॉलनी देखील जवळपास तासभर प्रत्यक्षदर्शी उभ्या असणाऱ्या नागरिकांनी पाहिला. तर त्याच ठिकाणी आमच्या प्रतिनिधींनी महसूलच्या कर्मचाऱ्यांना सदरची माहिती विचारली असता संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली आणि हा कर्मचारी त्याच्यावर, तो कर्मचारी त्याच्यावर लोटालोटी करत माहिती देण्यास टाळाटाळ केली गेली. त्यातच मधल्या एका कर्मचाऱ्याला एका राजकीय पुढाऱ्याचा फोन आला आणि कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीर मुरूम उपसा करणारा जेसीबी आणि डंपर यावर नेमकी काय कारवाई केली जाईल, कशाच्या आधारावर केली जाईल किंवा केली जाणार की नाही या सर्व गोष्टी टाळण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. प्रेक्षकांनो, अनेक वेळा वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर किंवा मुरुमाचे डंपर पकडले जातात, मात्र लगेच एखाद्या राजकीय नेत्या पुढाऱ्याचा फोन येऊन कारवाई टाळली जाते आणि चक्क दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पकडलेले वाहन हे किरकोळ स्वरूपाची कारवाई दाखवत सोडले जातात. वास्तविक पाहता जेव्हा वाळू किंवा मुरूम उपसा करणारा जेसीबी आणि डंपर पकडला जातो तेव्हा सदर वाहनावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. त्यानंतर पंचनामा होऊन वाढीव कलम देखील लावले जातात. मात्र तब्बल 7 ते 8 तासाचा वेळ लागला आणि जे महसूलचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी सदरची माहिती देण्यासाठी का टाळाटाळ केली गेली आणि जी माहिती दिली ती अशी की sangamner तालुक्यातील खळीपिंपरी या परिसरात खंडोबा देवस्थानाच्या डोंगराच्या पायथ्याजवळ दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान sangamnerचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्या आदेशानुसार खळीचे तलाठी मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून या पथकात डिग्रस मालुंजाचे ग्राम महसूल अधिकारी गायकवाड यांच्यासह एक महिला कर्मचारी व इतरही 5 ते 6 महसूलचे कर्मचारी सहभागी होते. सदर कारवाईमध्ये एक जेसीबी ज्याचा क्रमांक MH 17 CX 1426 असून एक मागे पुढे विना नंबर प्लेटचा डंपर ताब्यात घेतला असून एक डंपर चालकाने फरार केला आहे अशी माहिती मिळून आलेली आहे. तर ही माहिती अर्धवट का दिली गेली हा प्रश्न मात्र गुलदस्त्यातच राहिला आहे. असो प्रेक्षकांनो, आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की महसूलच्या कर्मचाऱ्यांनी पकडून आणलेला डंपर आणि जेसीबी याच्यावर महसूलचे वरिष्ठ अधिकारी नेमकी काय कारवाई करतात किंवा ते देखील एखाद्या राजकीय वरदहस्ताला बळी पडून 2 ते 3 दिवसात वाहने सोडून पुन्हा जैसे थे असंच असणार का, बघूया पुढच्या भागात NEWS NMPच्या माध्यमातून.